महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या गंगापूर तालुक्यातील कर्मचाऱ्यांच्या GPF वेतन तसेच 10 महिन्याची फरकामी रक्कम त्वरित खात्यावर जमा करावी या मागणीसाठी गंगापूर पंचायत समिती समोर धरणे आंदोलन करताच गटविकास अधिकारी सुहास वाघचौरे यांनी आंदोलकांची दखल घेत कर्मचाऱ्यांचे 10 महिन्याची फरकाची रक्कम जमा करण्यात आली असून लवकरात लवकर वेतन आणि GPF जमा करणार असल्याचे आश्वासन दिल्याने कर्मचाऱ्यांनी आंदोलन स्थगित केलं आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे GPF panchayat समितीत जमा असताना देखील ग्रामसेवकांनी खात्यात जमा करण्यात आले नाही. तसेच कर्मचाऱ्यांचे दरमहा वेतन जमा होत नसल्याने या कर्मचाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असून उपासमारीची वेळ येत आहे. 10 महिन्याची फरकाची रक्कम पंचायत समितीत जमा होती, परंतु कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली नसल्याने या विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांना पंचायत समिती समोर धरणे आंदोलन करावे लागत आहे. यापुढे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे GPF वेतन तसेच फरकाची रक्कम वेळेवर जमा करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे तालुका प्रमुख सोमनाथ केरे, उपाध्यक्ष शरीफ शहा, सचिव सुरेश कोळसे, जिल्हा संघटक रामभाऊ थोरात, दत्तात्रय बर्डे, विजय शिजूळ, चांगदेव शिजूळ, अमोल गायकवाड, संतोष पवार, अर्जुन मिसाळ, बालाजी नन्नवरे, जमीर शेख, मुसा सय्यद, सुरेश पंडित, राजू बडे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतला होता. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी सोमनाथ केरे, तालुका अध्यक्ष, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना. आमच्या कर्मचाऱ्यांचे मागील 4 महिन्यापासून पेमेंट नाही आहे. तसेच एक दीड महिन्यापासून एरियाची रक्कम पंचायत समितीला जमा आहे, ती खात्यावर वगैरे झालेली नाही आहे. तसेच 6 ते 7 महिन्यापासून GPFचे रक्कम ही पंचायत समितीला आली, ती अजून आमच्या खात्यावर वर्ग नाही आहे. या अशा कारणामुळे पंचायत समितीच्या भोंगळ कारभारामुळे आमच्या कर्मचाऱ्यावर आज उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे आज आम्ही पंचायत समिती पायऱ्यावर कामबंद आंदोलन उभा केलेलं आहे.
आज आम्ही पंचायत समिती येथे आमच्या वेतनच्या बाबतीमध्ये बरेच दिवसापासून वेतन व राहणीमान भत्ता, PFचे पैसे जमा होऊनही प्रशासन पैसे टाकीत नाही. त्यासाठी आम्ही BDO साहेब स्वतः येऊन आमचं निवेदन स्वीकारून आमच्या समस्या सोडित नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. विलंब झाला म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे.
कुठं बसले?
पंचायत समिती गंगापूर.
मग केव्हा उठणार, काय तुमचा मागणी काय?
हा, साहेब आल्याशिवाय आम्ही उठणार नाही.